मी विनंती त्यांना पण केली आणि मला असं वाटतं की माझी विनंती काही लोक मान्य करतील. आता मोहनराव माझ्या सोबतीला आले, त्यांची विनंती काही लोक मान्य करतील. त्याच्यामुळे 28 तारखेपर्यंत वेळ आहे ना, मग समाजातच बोलतोय आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जातीवाद केला नाही. दादा स्पष्ट वक्ता आहे, दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. मी जरी आता राष्ट्रवादीमध्ये नव्याने गेलो असेल तरी मागच्या वेळेस मी काही दिवस राष्ट्रवादीत होतो आणि आपल्याला एकदा बोलताना असंच म्हणालो होतो की चुकून मी कुठलाही पक्ष सोडला तरी स्वगृहीच जाणार आहे. हे उदाहरण सगळ्या लागू होत नाही, फक्त मलाच होत.
नाही, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं
कोण आरोप कोण करते? आरोप कोण करते?
हेमंत पाटील बोलताय, हेमंत पाटील बोलताय, स्वबळाचा नारा चालू आहे.
हा, हेमंत पाटील असं नाही म्हणाले. हेमंत पाटलाच्या वाक्याचा तुम्ही ज्यांनी म्हणलं त्याचं नाव घ्या ना.
भाजपाचे अमर
तुम्ही हात लावा ना, तुम्ही हातच लावा.
मी हात
भाजपाचे अमर राजूरकर म्हणतात की एका घरात दोन पक्ष चालणार नाही.
ते अमर राजूरकराचा इशारा मला नव्हता, तो मी मागे सांगितलं नारायण राणे आणि रावसाहेब दानवेला होता की ते तुम्हाला संतुकराव भाजपमध्ये असताना मोहनराव काँग्रेसमध्ये चालतात.
हे नवीन आहे.
एकला चलोचा नारा आहे, तर तुम्ही म्हणताय अशोकराव.
कोणी दिला नारा? बा मी मागे सांगितलं, अशोकराव चव्हाणांना भाजपचे पूर्ण अधिकार नाहीयेत. आज महायुती आहे, महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय शिंदे साहेब, हे तीन नेते, तीन पक्षाचे प्रमुख अध्यक्ष हे बसून निर्णय घेतील. स्थानिक नेत्यांनी आपली भूमिका त्यांच्या जिल्ह्यापुरती जरी मांडली तरी वर त्याला मान्यता मिळाली पाहिजे. आणि मी त्याला उत्तर पण दिलं की राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्याच माध्यमातून निवडणूक लढू इच्छिते, पण कोणाला खुमखुमी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याला तयार आहे. पण आम्ही युतीचा धर्म तोडणार नाही आमच्याकडून, पण आम्ही कोणाहून कमी नाही.
ज्या दिवशी अमर राजूरकरला हा त्यांनी प्रश्न विचारला होता, तर तेव्हा ते असं म्हणाले की नांदेडमध्ये 9ला 9 जागा ज्या आहेत त्या अशोक चव्हाणमुळे आलेल्या आहेत आणि चिखलीकरांनी चिखलीकरांचा पक्ष वाढवावा, तो त्यांना नैतिक अधिकार सुद्धा आहे, अशी प्रतिक्रिया अमर राजूरकरनं दिली होती स्वबळावर.
कोणामुळं कोणाच्या जागा निवडून आल्या? मी पण म्हणतो की भोकरमध्ये अशोकराव चव्हाणांची मुलगी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रताप पाटलामुळे आली, याला अर्थ होणार नाही. महायुती म्हणून सगळ्यांनी धर्म जर इमानदारीनं पाळला असेल तर त्याचं आत्मपरीक्षण सर्वांनी करावं.
बोलताना काय लागते, क्रेडिट फुकट कोणाला घेता येते.
महायुतीतलेच एक आमदार बालाजी कल्याणकर यांनी आरोप केला की माझ्या विरोधात महायुतीच्या नेत्यांनी पैसे वाटले.
बालाजीरावांनी आरोप केला त्याचं उत्तर बालाजीराव देतील, बालाजीरावांनी ज्याच्यावर आरोप केला त्यांनी त्याचं उत्तर द्यावं, माझा काय संबंध आहे?
महायुती म्हणून.
मी काय महायुतीचा प्रवक्ता नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, माझ्या पक्षाच्या पुरतं मी बोलतो. आमच्या कोणी अंगावर आलं तर त्याला शिंगावर घ्यायची दानत आमच्यात आहे.
बदललेली भाजप कशी वाटते?
आता मी त्याच्यावर भाष्य करणं कसं आहे, महायुतीचा धर्म आहे. मी कालही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करत होतो, आजही मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करतो. त्यावेळेस पक्ष आणि नेता म्हणून करत होतो, आजही महाराष्ट्राचा नेता म्हणून करतोय. त्याच्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणं मला वाटते मी उचित होत नाही.
लोहा कंधारमध्ये समाजसेवक थंड झाले सर, आता काय कोणाला आवाज येत नाही. लोहा कंधारमध्ये समाजसेवक निवडणुकीनंतर काय दिसतात?
हा,
मला त्याने पक्ष सोडून टाकला.
त्या दिवशी ताईची भेट झाली सोबत.
फरारच म्हणलं, पक्ष सोडून टाकला त्यांनी.
आता ज्या लोकांनी पक्ष सोडला ते अगोदर असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणून मी शिवसेनेत जाणार आहे. तर ते त्यांच्या शब्दावर असा आरोप करून गेलेला माणूस खरं तर थोडी लाज शरम असेल तर त्यांनी भाजपमध्ये येऊ नये.
राष्ट्रवादीमध्ये
स्वागत करतो ना मी, पण आपण एका पक्षावर आरोप करायचा आणि आरोप ठीक आहे, पॉलिटिकल आरोप, पण एखाद्या समाजाची भावना भडकवण्यासाठी आरोप करणं हे चुकीचं आहे ना, असं मला वाटतं.
प्रणिताताई येणार आहेत की नाही राष्ट्रवादी? प्रणिताताई.
ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझी मुलगी जरूर आहे, माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत माझं काम देखील केलं, पण देवरे आणि चिखलीकर जसं शिंदे आणि चिखलीकर होतं तसं ते आहे, तर त्यांनी त्याचं उत्तर द्यावं.
नांदेडमध्ये काँग्रेसला जाणार सगळे.
आज लोकसभेचा सदस्य काँग्रेसचा आहे आणि काँग्रेस शिल्लक नाही असे म्हणता येणार नाही, असं कसं म्हणता येईल?
तर आज माणिकराव ठाकरे आले होते, त्याच्याबद्दल काय?
काय माणिकरावजी ठाकरे यांचे माझे खूप जुने संबंध आहेत. मी 1989-9ला जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो, त्यावेळेस ते महाराष्ट्राचे सरचिटणीस होते. त्यानंतर योगायोगाने 93-94ला ते मंत्री झाले, पालकमंत्री झाले, प्रदेश युवकचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या नेतृत्वात त्यांच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली. आणि एका लग्न समारंभात आमची भेट झाली. मी त्यांना विनंती केली की माझ्याकडे आपण चहाला यावं. मी भाजपचा खासदार असताना मी देखील यवतमाळ एका कार्यक्रमाला गेलो, मी पण त्यांच्या घरी जाऊन. राजकारण आणि वैयक्तिक संबंध.
त्यांची काय कशी काय जाणवली का काय घुसमट घुसमट चालू आहे का त्यांची?
मी पाहुणा म्हणून माझ्याकडे चहाला बोलवलं, माझ्या आदरातिथ्य केलं नाही.
बोलणं झालं.
आपल्याबद्दलच दुसरीकडे जाऊच नका.
उद्या सर पक्ष प्रवेश आणणार.
तुम्ही थोडं उशिरा आला. 28 तारखेला अण्णाचा पक्ष प्रवेश आहे. आदरणीय अजित दादा येत आहेत आणि दादांच्या उपस्थितीत प्रवेश होतो.
आणि तुम्हाला जाहिराती देण्यात येईल. अधिकृत नाही.
यांच्या संदर्भातला विषय संपला. थोडं महाराजांना बोलवतो एक मिनिट. सर्वांचं स्वागत केलेलं आहे. दुसरा विषय असा आहे की मिनी पंढरपूर म्हणजे धाकटे पंढरपूर म्हणून कंधार तालुक्यातल्या उमरजकडे सगळेजण पाहतात. 252 वर्षाची परंपरा असलेलं हे संस्थान, त्या मठाचे मठाधिपती संत एकनाथ महाराज उमरजकर आहेत. आणि महाराजांनी 27 तारखेपासून, 26 ना, 27 तारखेपासून 7 तारखेपर्यंत, 6 मार्च पर्यंत धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये जगविख्यात भागवताचार्य देवकीनंदन ठाकूर यांच्या मुखातून त्या ठिकाणी भागवत होणार आहे. त्याबरोबर शंकराचार्य यांच्या उपस्थितीमध्ये कळसारोहण होणार आहे. संत नामदेव महाराजांच्या मंदिराचा आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कळसारोहणाचा कार्यक्रम आहे. त्याबरोबरच जिल्ह्याचे पालकमंत्री अधिक मान्यवर येणार आहेत. तर 28 तारखेला आम्ही अगोदर दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्याला निमंत्रण द्यायला गेलो, सगळ्यांनी आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केलेला होता. 28 तारखेला आदरणीय अजितदादा हे उमरजला जाऊन तिथं दर्शन घेणार आहे. त्यांच्यासोबत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील राहतील. पालकमंत्र्यांनी पण येण्याचं कबूल केलेलं आहे. आदरणीय फडणवीस साहेबांचं पण येण्याचा चाललंय. आता ते कसं सगळ्यांच्या तारखा ऍडजस्ट होतात. मी महाराजांचा त्या संस्थांचा भक्त म्हणून मी देखील सगळ्यांना वरच्या सर्व निमंत्रण देणं करणं करतोय. आणि महाराजांनी देखील अतिशय लक्ष घालून भव्य दिव्य असं मंदिर त्या ठिकाणी, म्हणजे जरी 252 वर्षाची परंपरा असली तरी त्याला नवीन लुक देण्याचं काम महाराजांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी एक मठाधिपती म्हणून झालेलं आहे. आणि अतिशय मोठा कार्यक्रम, किमान दररोज 1 लाख लोक येतील अशा पद्धतीची व्यवस्था तिथं करतायत. यापूर्वी मी तत्कालीन जिल्हाधिकारी राऊत साहेब, CEO, SP, SDO, तहसीलदार, सर्व संबंधित खात्याचे अधिकारी यांची एक बैठक झालेली आहे. मग पोलीस बंदोबस्त कसा असावा, पाण्याची व्यवस्था कशी असावी, लाईटची व्यवस्था काय असावी, येणाऱ्या भाविकांच्यासाठी पार्किंग, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे.